मित्रांनो, तुम्ही न्यूजमध्ये ऐकलं असेल की आज Sensex पाचशे पॉईंटनी कोसळला किंवा सेन्सेक्सने आज नवा उच्चांक गाठला. पण खरंच विचार करा, हा Sensex म्हणजे काय? तो वाढला तर आपल्याला काय मिळतं आणि तो घसरला तर खरंच आपल्या खिशावर परिणाम पडतो. कल्पना करा, भारताची अर्थव्यवस्था एक मोठे झाड आहे. त्या झाडाला अनेक फांद्या आहेत, बँका, कंपन्या, उद्योग, शेअर मार्केट. Sensex म्हणजे त्या झाडाची हवामान अहवाल देणारी एक मशीन आहे. झाडाला खत मिळालं, पाऊस पडलं तर मशीन पॉझिटिव्ह दाखवते. जर दुष्काळ आला, पानं गळणं सुरू झाली तर मशीन निगेटिव्ह दाखवते. Sensex म्हणजे स्टॉक मार्केटचा रिपोर्ट कार्ड आहे, खेळ नाही. तर आपल्याला देशाची आर्थिक आरोग्य प्रतिबिंब दिसते. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Sensex म्हणजे काय, ते कसं काम करतं, त्यातल्या कंपन्या कोणत्या आणि तो वाढला घसरला तर आपल्यावर काय परिणाम होतो. नंबर एक, सेन्सेक्सची खरी व्याख्या. Sensex हा स्टॉक एक्सचेंज सेन्सिटिव्ह इंडेक्स आहे. हा मुंबई शेअर बाजाराचा म्हणजे B S E Bombay stock एक्सचेंजचा प्रमुख निर्देशांक आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर देशातील तीस मोठ्या आणि स्थिर कंपन्यांची सरासरी रिपोर्ट म्हणजे Sensex. या तीस कंपन्या विविध क्षेत्रांमधल्या असतात, जसे बँका, एच डी एफ सी किंवा I C I C I, I T companies, automobile जसे इन्फोसिस, टी सी एस किंवा टाटा मोटर्स, महिंद्रा, ऊर्जा किंवा एनर्जी क्षेत्र जसे रिलायन्स किंवा N T P C, H U L, I T C वगैरे वगैरे. जर या कंपन्या चांगली कामगिरी करत असतील तर Sensex वर जातो. जर कंपन्या अडचणीत असतील तर Sensex खाली येतो. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये सुरू झाला तेव्हा त्याची बेस व्हॅल्यू शंभर पॉईंट्स ठेवली होती. आज ते साठ ते सत्तर हजार पॉईंट्स पर्यंत पोहोचला आहे. म्हणजेच आपल्याला अर्थव्यवस्थेच्या गेल्या चाळीस वर्षात किती प्रगती केली याचे जिवंत उदाहरण दिसत आहे. नंबर दोन, Sensex कसा ठरतो? प्रश्न पडेल, सेन्सेक्सचे पॉईंट्स कसे काढले जातात? तर हा हिशोब मार्केट कॅपिटलायझेशनवर आधारलेला असतो. मार्केट कॅप म्हणजेच एखाद्या कंपनीची एकूण किंमत ती कंपनीच्या share price into total shares या फॉर्म्युल्यावर ठरते. या तीस कंपन्या मार्केट कॅपचे वजन करून Sensex तयार केला जातो. उदाहरणार्थ रिलायन्स इंडस्ट्रीजचा मार्केट कॅप खूप मोठा आहे, म्हणून सेन्सेक्सवर त्याचा जास्त प्रभाव पडतो. एखाद्या लहान कंपनीचा परिणाम मात्र कमी असतो. म्हणजे काय, तर Sensex म्हणजे फक्त आकड्यांचा खेळ नाही, तर एक मोठ्या कंपन्यांच्या कामगिरीचा एक मिक्सिंग चार्ट आहे. सोपं उदाहरण सांगितलं तर वर्गात तीस हुशार विद्यार्थी आहेत. त्यांचा एकूण निकाल म्हणजे त्या वर्गाचा रिपोर्ट कार्ड. कोणी शंभर पैकी शंभर आणलं, कोणी सत्तर आणलं, कोणी नव्वद आणलं. त्या सर्वांचा ॲव्हरेज म्हणजे Sensex. Sensex वाढला घसरला तर आपल्यावर काय परिणाम पडते? साधा प्रश्न म्हणजे Sensex माझं काय करणार? मी तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत नाही. पण खरं सांगायचं तर Sensex घसरला की त्याचा परिणाम थेट उलट्या पद्धतीने आपल्या खिशावर पडतो. उदाहरण, जर Sensex मोठ्या प्रमाणात घसरला तर गुंतवणूकदारांचा विश्वास कमी होतो, कंपन्यांना पैसा उभारायला त्रास होतो, रोजगार कमी होतात आणि पगार वाढणे थांबते. उलट Sensex वाढला की लोकांचा आत्मविश्वास वाढतो, बँका, म्युच्युअल फंड, कंपन्या सगळीकडे पैसा फिरायला लागतो. म्हणून Sensex म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणारा इकॉनॉमिक थर्मोमीटर आहे. तुम्ही थेट गुंतवणूक केली नाही तर तुमच्या E P F, P P F, mutual fund, insurance यामध्ये Sensex चा थेट परिणाम होतो. नंबर पाच, Sensex चे फायदे आणि मर्यादा. Sensex आपल्याला खूप माहिती देतो. फायदे जसे देशाच्या अर्थव्यवस्थेचा पल्स ओळखायला मदत करते, गुंतवणूकदारांना योग्य निर्णय घ्यायला दिशा मिळते, इंटरनॅशनल इन्व्हेस्टर्सना भारताकडे कसं बघतात हे Sensex वरून कळतं. मर्यादा देखील आहेत. Sensex फक्त तीस कंपन्यांवर आधारित असते. भारतात हजारो कंपन्या लिस्टेड आहेत, मग उरलेल्या कंपन्यांचे काय? कधी कधी मोठ्या कंपन्यांच्या हालचालीमुळे Sensex वर परिणाम पडतो, पण लहान कंपन्यांचे चित्र वेगळं असतं. म्हणून Sensex म्हणजे डायरेक्शन दाखवणारा साईन बोर्ड आहे, पण संपूर्ण नकाशा नाही. नंबर पाच, फ्युचर ऑफ Sensex. आज Sensex हा साठ ते सत्तर हजार पॉईंट्सवर आहे. अनेक तज्ज्ञांनी अंदाजा लावला आहे की पुढील दहा ते पंधरा वर्षात Sensex एक ते दोन लाख पॉईंट्स पार करेल, कारण भारत जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे. लोकसंख्या तरुण आहे, I T व मॅन्युफॅक्चरिंग वाढतोय, स्टार्टअप जोरात आहेत, आंतरराष्ट्रीय गुंतवणूक वाढत आहे. हे सगळं पाहून Sensex चे भविष्य उज्ज्वल वाटतं, पण धोकेही आहेत, जसे इन्फ्लेशन, पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी, जागतिक मंदी किंवा ग्लोबल रिसेशन. यामुळे Sensex अचानक घसरू शकते. म्हणजे Sensex हा रोलर कॉस्टर आहे, पण दीर्घकालीन पाहिलं तर हा रोलर कॉस्टरवरच चढतोय. इन कन्क्लुजन, तर मित्रांनो, Sensex म्हणजे काय हे आपण सोप्या भाषेत समजलं. तो फक्त आकड्यांचा खेळ नाही, तर आपल्या अर्थव्यवस्थेचा रिपोर्ट कार्ड आहे. Sensex चं महत्त्व म्हणजे देशाची प्रगती, लोकांचा विश्वास आणि आपल्या गुंतवणुकीच्या आरोग्य यांचं मोजमाप. पुढच्या वेळी न्यूजमध्ये Sensex वाढला किंवा घसरला असं ऐकलं तर तुम्हाला समजेल, फक्त आकडा नाही तर आपल्या देशाची अर्थव्यवस्थेचा आरसा आहे. Thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish over and out.